श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंधरा ऑगस्ट. आजचे बोधवचन. वृत्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. श्रीराम. श्री महाराज म्हणतात, अनुसंधानात मन भगवंताच्या ठिकाणी चिकटून असते. सध्या आपले उलटे चालले आहे. आपण देहाने पूजा करतो, यात्रा बित्रा करतो, पण मन मात्र प्रपंचाकडे ठेवतो. असे प्रपंचात गुंतलेले मन म्हणजे भगवंताचे अनुसंधान नव्हे. अशा अनुसंधानाने वृत्तीचे समाधान कसे साधेल? वृत्तीचे स्थैर्य म्हणजे समाधान. वृत्ती स्थिर करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिकटवली पाहिजे आणि भगवंतच फक्त अशी स्थिर वस्तू आहे. भजन, पोथी वाचन इत्यादी गोष्टींनी वृत्ती सुधारली नाही तर समाधान मिळणार नाही. समाधान ही वस्तू फक्त भगवंताजवळच आहे आणि ती मिळवण्याच्या आड काहीही येऊ शकत नाही. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. म्हणून भगवंताच्या अनुसंधानानेच फक्त वृत्तीचे समाधान आणि भगवंताची कृपा होईल. भगवंताच्या अनुसंधानाच्या आड आपला अहंकार येतो. मी माझेपण करू नको, मी पण मूळ विनाश, मी पण पायी शृंखला, मी पण फास गळ्यास, हे कबीर वचन आहे. पुढे तो म्हणतो, स्मरण सार कबीरा असे, बाकीचे जंजाळ, आदी अंतही शोधिले, सर्व खातसे काळ.
फक्त नामस्मरणाला मरण नाही, नामस्मरणाची नशा असते. कबीरवाणी ऐका, नामस्मरणे मातलो मुक्ती हो तू दूर, आलोट प्यालो प्रेम मी दर्शन नशेत चूर. संतांना नामस्मरणाने मुक्ती पण नकोशी होते. संतवचनावर विश्वास ठेवून आपण असेच बेधुंद होऊन एकाग्रतेचे namsmaran का करीत नाही? सागरात अनेक जलचर असतात. मासे स्वैर संचार करत असतात. त्यांच्या आत बाहेर पाणी असते. पाणी त्यांचे खरे जीवन असते. पण एखादा कोळी येतो, जाळे फेकतो. आमिषाला भुलून मासे पाण्याला विसरतात आणि जाळ्यात सापडून तडफडतात. माशांच्या आतबाहेर असलेल्या पाण्याचे अनुसंधान सुटते आणि ते मरतात. सामान्य माणूसही त्याच्या अंतर्बाह्य व्यापून असलेल्या भगवंताला विसरतो आणि प्रारब्धाने फेकलेल्या प्रपंचाच्या जाळ्यात तडफडून मरतो. अनुसंधान सुटले की भगवंताच्या कृपेची खूण म्हणजे समाधान वृत्तीही नष्ट होते. मनूचा मासा या दृष्टीने साधकाने आदर्श मानला पाहिजे. मनूच्या ओंजळभर पाण्यात असणारा छोटा मासा मोठा मोठा होत गेला, पण पाण्याला विसरला नाही. ओंजळ, हौद, सरोवर, सागर असा त्याने आपल्या वर्धिष्णू आकाराप्रमाणे प्रवास केला, पण पाण्याच्या अनुसंधानात राहिला. शेवटी ब्रह्मांडाच्या जलप्रलयातही तो नष्ट झाला नाही. त्याने काळावर मात केली. भगवंताच्या अनुसंधानाने माणूस अविनाश भगवंताशी एकरूप होतो, तो अमर होतो. कबीर याविषयी म्हणतो, वैद्य मरे रोगी मरे मरे सकल संसार, एक कबीरच नच मरे ज्यास राम आधार. श्रीरामच एकमेव आधार आहे अशा श्रद्धेने देहाने प्रपंच सांभाळून मनाने रामाचे सतत अनुसंधान ठेवावे.
अनुसंधानात सहजता हवी. आळस नको, जबरदस्तीही नको. सतारीच्या तारा ढिल्या पडल्या तरी संगीत निर्माण होणार नाही आणि जबरदस्तीने खूप ताणल्या तर तारा तुटतील, संगीत निर्मिती दूरच राहिली. म्हणून वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे, पण त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.